बातम्या सदस्य मुर्जी पटेल बर सोनोने साहेबांना एक विषय मांडायचा आहे अध्यक्ष महोदय धन्यवाद अध्यक्ष महोदय हा शौऱ्यांचा महाराष्ट्र हा शौऱ्यांचा अखंड हिंदुस्थान काल पहाटे चार वाजता छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीतली एक शिवकन्या आपल्या आई आलमे गावातून सगळे हे वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघले असताना दौंड तालुक्याच्या शेवटच्या हातीचा असलेल्या पोलीस स्टेशन आणि भिंगवण भिंगवन म्हणजे इंदापूरचा पहिला ठिकाण अशा पद्धतीच्या असलेल्या बॉन्ड्रीवर हे घटना घडली अध्यक्ष मोदय ती अतिशय दुर्दैवी आहे अतिशय गंभीर आहे आणि ह्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे माझ्या संपूर्ण असलेल्या रयतेच्या आब्रोला हात लावेल त्याचा हात कलम केला जाईल अशा म्हणणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या शिवभूमीच्या काल मात्र काही नाना आई वडील तिथे चहा गेला खाली उतरले असताना त्या ठिकाणी दौंडच्या आणि भेगवतच्या हद्दीवर पहाटे चार वाजता कोयत्याने ती लोक आली आणि आलेल्या आले लोकांनी त्या सर्व लोकांना दमदाटी करून त्या कोयत्याचा धाग दाखवून त्या मुलीला खांद्यावर उचलून देण आणि त्या चहाच्या टपरीच्या पाठीमाग त्याच्यावर अति प्रसंग करण्यात आला अध्यक्ष मोदय गळ्यातले डागडागेने काढले त्या महिलांचे जे वारकरी होते ते होते तरी काय थोडे दोन थोडे गरीब महिला या शेतकरी महिला पण अशा परिस्थितीमध्ये झालेली घटना ही अतिशय क्रूर आहे निषेधार्थ आहे मी दुर्दैवी आहे मला सकाळी वास्तव ही गोष्ट मांडायची होती सकाळी हा सगळ्यांना बोदल चालला होता अध्यक्ष मोदी आपल्या माध्यमातून मला राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना अतिशय नम्रपणे या ठिकाणी सांगायचं वारकऱ्याचे सकाळपासून फोनवर फोन चालू भोल आहे तुम्ही हे सभागृहात मांडणार आहात की नाही आणि मांडल्यावर याच्यावर या चोवीस आत मध्ये हे सगळे जे कोयताधारी आहे त्यांना तुम्ही गजाड करून त्यांना भाषेची शिक्षा देणार आहात की नाही माझी विनंती आहे वारकर ही आपल्या सर्वांची निवृत्ती ज्ञान देव सोपाम आहे एकनाथ नाम देऊ तुकाराम आपल्या संस्कृतीवर घाला आला आणि अशा पद्धतीने जर कृत्य होत असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला अध्यक्ष महोदय याचा रिप्लाय आणि याची व्हावी आणि तातडीने अटक करून वारकऱ्यांना संदेश द्यावा की हा महाराष्ट्र सुरक्षित होता आहे आणि राहील एवढंच निवेदन करतो जय शिवराय सन्मान्य सदस्य मुरजी पटेल सुरू करा ना मुरजी पटेल साहेब नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन